Philosophy Gyan आणि मी आहे हर्षा पिंपळकर. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहोत स्पेनोझांचे जे आहे फोर्थ व्हिडिओ असणार आहे. फ्रेंड्स, जर तुम्ही माझे पहिलेचे जर व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, कारण तेव्हाच तुम्हाला हा फोर व्हिडिओ काय आहे याच्यामध्ये हे समजणार आहे, काय शिकत आहोत आपल्याला ते कळणार आहे. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत स्पेनोझा आणि देकार्तच्या द्रव्याची तुलना. आता बघा, डेकार्ट जे होते बुद्धिवादीचे जनक होते, आधुनिक तत्त्वज्ञानाचे जनक म्हटले जाते आणि त्यानंतर आले आपले स्पेनोझा. आता या दोघांनी पण जेव्हा द्रव्य विचार म्हटलेलंच आहे, सांगितलेलंच आहे, तर त्याच्यामध्ये काही ना काही डिफरन्स इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता ते डिफरन्स काय आहे तर त्याची आपण तुलना केल्याशिवाय कळणार नाही आहे. तर चला आपण बघणार आहोत देकार्तचे द्रव्य जेव्हा स्वतंत्र आहे आणि त्यांचे ज्ञानही स्वतंत्र आहे आणि त्यांच्यामध्ये द्रव्य दोन प्रकारचे आहे, एक प्रकारचे निरपेक्ष आणि दुसरे कसं असणार आहे सापेक्ष. असं कोणी सांगितलं होतं? देकार्तने सांगितलं होतं. द्रव्य विचारानुसार पहिलं कसं असणार आहे निरपेक्ष आणि दुसरं कसं असणार आहे सापेक्ष. आलं लक्षामध्ये? तर निरपेक्ष म्हणजे त्यांनी काय म्हटलं होतं निरपेक्षाला, ईश्वरानुसार त्यांचं द्रव्य काय असणार आहे निरपेक्ष होता आणि त्यामध्ये ते म्हणतात की चित आणि अचित हे दोन्ही सापेक्ष द्रव्य देकार्तला काय आहे मान्य असणार आहे. म्हणजे निरपेक्ष द्रव्य हे ईश्वरानुसार असते आणि जे सापेक्ष द्रव्य आहे चित आणि अचितनुसार असते, असं कोण म्हणतात? रेने डेकार्त म्हणतात. तर स्पेनोझा काय म्हणतात हेही महत्त्वाचं आहे, त्यांचंही मत महत्त्वाचं आहे. तर ते म्हणतात की देकार्तच्या या द्रव्यविषयक विचारामध्ये काही ना काही दोष आहे, काही ना काही उणीवा आहे. तर ते उणीवा काय आहे? तर देकार्तने द्रव्याचं स्वतंत्र मानत असतानाही परतंत्र द्रव्याची इथे सत्ता तो मान्य करतो. जर द्रव्य स्वतंत्र असेल तर चित आणि अचित हे दोन द्रव्य असणार नाही. आता बघा, ते म्हणतात की जेव्हा देकार्तजी यांनी चित आणि अचितची गोष्ट केलेली आहे, निरपेक्ष आणि सापेक्षची जी गोष्ट केलेली आहे, ते म्हणतात की माझा द्रव्य स्वतंत्र आहे, पण जेव्हा द्रव्य स्वतंत्र आहे जर असं म्हटलं तर ते परतंत्र द्रव्याची सत्ता तो मान्य करत असते, म्हणजे डेकार्त मान्य करत असते. जर द्रव्य स्वतंत्र असेल तर चित आणि अचित हे जे दोन द्रव्य असणार नाही, बरोबर आहे. आणि म्हणून ते म्हणतात की द्रव्य हे परमस्वतंत्र आहे आणि हे द्रव्य केवळ अनंत ईश्वरच असू शकते. त्यावरून हे स्पष्ट होते की स्पेनोझाने स्वतंत्रतेला सत्तेचा इथे काय सांगितलेलं आहे, सार समजलेला आहे, इथे आपल्याला लक्षात येते. म्हणजे दोघांचे जेव्हा आपण तुलना करत असतो तर एकमेकांच्या याच्यामध्ये आपल्याला समजते की कोणाचे विचार काय आहे आणि कोणी का बरं त्यांच्या याच्यामध्ये दोष ते सांगितलेलं असणार आहे. तर द्रव्याच्या व्याख्येच्या आधारे विचार केल्यास जर हे स्वतंत्र असेल तर एक अनंत सार्वभौम असलं पाहिजे, सर्व सार्वभौम आहे तर स्वयंभू पण असला पाहिजे ना, स्वयंभू आहे तर स्वयं नियम असला पाहिजे ना, आणि त्यानुसार द्रव्याची संख्या एकापेक्षा अधिक असू शकणार नाही, कारण एकापेक्षा अधिक द्रव्याच्या संख्येचा जर विचार केला किंवा त्याला स्वीकार केला तर द्रव्याच्या स्वतंत्रतेचा निषेध करणे इथे योग्य होईल. आणि जर द्रव्य हे परमस्वतंत्र असेल तर ते निश्चितच अद्वितीय इथे असले पाहिजे ना. जर तुम्ही म्हटलं की हे द्रव्य परमस्वतंत्र आहे तर ते एक असलं पाहिजे, निश्चितच ते अद्वितीय असलं पाहिजे, असं कोण म्हणतात इथे आपल्याला स्पेनोझा सांगताना दिसत आहे. तर सापेक्ष द्रव्य हे अर्थातच चित आणि अचित हे ईश्वर सापेक्ष आहे आणि त्यांची जी सत्ता ही निरपेक्ष नाही आणि म्हणूनच त्यांना द्रव्य म्हणता येणार नाही. म्हणजे जेव्हा आपण सापेक्ष द्रव्याला जेव्हा चित आणि अचित आणि ईश्वर सापेक्ष म्हटलं जाते तेव्हा ती सत्ता निरपेक्ष नाही आणि त्यांना आपण द्रव्य म्हणता येणार नाही. आता बघा, ईश्वरची जेव्हा संकल्पना सांगितलेली आहे स्पेनोझांनी, आता आपली तुलना संपलेली असणार आहे. तर ईश्वर संकल्पना काय आहे? The concept of the God or nature. आता स्पेनोझाच्या तत्त्वज्ञानामध्ये ईश्वर विचाराला अत्यंत महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आहे, कारण ते ईश्वरवादी आहे. एक तत्व असल्या कारणाने स्पेनोझांना द्रव्यालाच ईश्वर आणि निसर्ग असूनही ते संबोधतात, त्याचे विशेषण सांगत असतात. ते म्हणतात की निसर्ग आणि ईश्वरालाही स्वर हा एक अद्वितीय आहे, अनंत आहे, निरपेक्ष आहे, पूर्ण आहे, द्रव्य आहे. चित हे सर्व ईश्वराच्या अनेक गुणांपैकी काही गुण आहे. ईश्वर हा तर संपूर्ण आहे, परंतु तो स्वतः अकारण आहे. आता बघा, ईश्वराला जेव्हा त्यांनी अनेक रूपांनी जेव्हा उल्लेख केलेला आहे, अनेक रूपांचा जेव्हा विचार केलेला आहे, अद्वितीय म्हटलेला, अनंत म्हटलं, निरपेक्ष म्हटलेलं आहे, निरपेक्ष असून तर पूर्ण द्रव्य आहे, एवढे जर विचार केलेले आहे, चित हे ईश्वराचे आपण म्हणू की अनेक गुणांनी इथे व्यापलेलं असणार आहे. ते म्हणतात की संपूर्ण सृष्टी ईश्वर निर्मित आहे आणि हाच सृष्टीचे काय आहे सर्वप्रथम कारण आहे आणि ते जे सृष्टीचं कारण आहे तर सृष्टी हा ईश्वराचा एक काय आहे, गुण असला आहे, गुण असला पाहिजे ना. म्हणजे सृष्टीचं जेव्हा निर्मिती असला पाहिजे ना तेव्हा सृष्टीचं निर्मिती हे ईश्वराचं काय असलं पाहिजे, गुण असला पाहिजे ना. त्रिकोणाचे जसे 3 कोन असतात, काटकोनाचे 2 कोन असतात, त्याचप्रमाणे समस्त संपूर्ण आणि कार्य सार्वभौम ईश्वराची इथे काय ते अभिव्यक्ती केली जात असते. आणि यावरून आपण आपण म्हणून की न्यूनतम जेव्हा शक्ती पाहायला मिळत असते किंवा 3 कोनाशिवाय त्रिकोणाची जेव्हा सत्ता राहत नाही तर त्याचप्रमाणे सृष्टीच्याही अर्थात ईश्वराची सत्ता राहत नाही. ईश्वर अनंत आहे आणि गुणही आपल्याला अनंत पाहायला मिळणार आहे. जेव्हा ईश्वरच गुणी असल्या कारणाने त्याच्यामध्ये अनेक गुण जेव्हा पाहायला मिळत असते तेव्हा तो अनंतच असला पाहिजे आणि त्या अनंत गुणाचे ते काय आहे सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान आहे. आणि ते म्हणतात की त्यांची अभिव्यक्ती अनंत प्रकारे होते. सार्वभौम म्हटलं तर ती अतिरिक्त पदार्थ वेगळे कसे काही असू शकत नाही. अर्थात ज्याप्रमाणे ज्याच्या आधारावर जगतकर्त्याची सत्ता सिद्ध करतो, अगदी त्याचप्रमाणे स्पेनोझाहीच्या आधारावर जगतकर्ता ईश्वराची सत्ता पण इथे काय ते सिद्ध करावी लागते आणि ती काय असे सिद्ध होत असते, असे कोण म्हणतात? स्पेनोझा म्हणतात. म्हणजे जेव्हा गॉडची जेव्हा संकल्पना करायची आली तर तो सगळ्या जेव्हा अनंत आहे, आपण म्हणून की तो अनंत आहे, अंतिम आहे, जेव्हा सगळ्याच गोष्टी आहे, सार्वभौम आहे, जेव्हा एवढ्या गोष्टी आपण जेव्हा मान्य करत असतो तर जगत करता ईश्वराची पण काय आहे, सत्ता सिद्ध इथे आपल्याला करावी लागणार आहे. तर आता ही जी सृष्टी आहे त्यामधले बाह्य जगत, निर्माता, ईश्वर यांचे संबंध, जेव्हा relation between external world and the God. एखादा माणूस एखादी वस्तू तयार करतो तेव्हा त्याने तयार केलेली वस्तू त्यापेक्षाही वेगळी असते. अशा प्रकारचा कारण कार्यसंबंध ईश्वर व सृष्टी यांच्या ती बाबतीत नसतो, तर ईश्वराचे कार्य हे त्याहूनही वेगळे नसते. म्हणजे एखादी वस्तू जर आपण निर्माण करायचं असेल, जसा एखादा कारागीर एखादी वस्तू तयार करत असते तर त्याला वाटते की ही माझी वस्तू काय आहे, सुबक आहे आणि खरं म्हटलं स्वतःला आपण प्राऊड फील केलंच पाहिजे, कारण आपण जे बनवतो ते युनिक असतो, कारण आपण असं एक युनिक आहोत. ठीक आहे. त्याचप्रमाणे ईश्वर सृष्टीचा जेव्हा निर्माता आहे तर त्याला पण तसंच वाटते की माझाही कार्यकारण जेव्हा संबंध येत असते, जेव्हा रिलेशन येत असते, तर त्याच्यामध्ये पण काही ना काही वेगळेपणा इथे पाहायला मिळत असते, पण ईश्वराचे कार्य त्याहूनही काय असते, वेगळे असते, असं कोण म्हणतात? आपले स्पेनोझा म्हणतात. ईश्वराचे कार्य हे त्यांच्यामध्येच राहते व ते आपल्या कार्यामध्ये राहत असते. ईश्वर आणि त्याने निर्माण केलेल्या असंख्य वस्तू यांच्यात आपण जसा फरक करतो तसा स्पेनोझाही आपल्या इथे फरक करत नाही. म्हणजे ईश्वराचे जे कार्य हे त्यांच्यामध्ये राहते, म्हणजे ईश्वराला माहीत आहे कधी कोणते कार्य केले पाहिजे आणि त्या कार्यामध्ये तर ते राहत असतात आणि ईश्वराने त्याने निर्माण केलेले असंख्य जेव्हा वस्तू त्यांच्यात आपण जसा फरक करत असतो त्याचप्रकारे इथे स्पेनोझाने केलेला नाही आहे. ते म्हणतात जे ईश्वर करणार आहे ते ओके, कारण त्याच्यामध्ये फरक करून काही फायदा नाही आहे. आणि ज्या असंख्य वस्तूंनी निसर्ग बनलेला आहे, म्हणजे ज्या ईश्वर निर्मित वस्तू आहेत त्या स्पेनोझा सॉरी मिनरोजा सॉरी इथे काय आहे स्पेनोझा करून टाका, थोडंसं प्रिंट मिस्टेक झालेली आहे इथे. नेचुरा नेचुराटा म्हणतात आणि ज्यांनी या निर्माण केलेले आहे ते नेचुरा नेचुरान्स असते आणि म्हणजेच कारणरूप ईश्वराला नेचुरा नेचुरान्स आणि कार्यरूप ईश्वराला नेचुरा नेचुराटा असे इथे संबोधल्या जाते. म्हणजे नेचरची पण गोष्ट त्यांनी ईश्वरा निर्मित सांगितलेली असणार आहे. जेव्हा ईश्वर आपल्याला बघत असे तेव्हा ते नेचुरा नेचुराटाच्या निर्मितीनुसार ईश्वर वस्तूची काय करतो, निर्मिती करत असतो. आणि जेव्हा ईश्वर आपण म्हणून की कार्यरूप जेव्हा ईश्वर आपल्याला पाहायला मिळते तर तो नेचुरा नेचुराटा इथे पाहायला मिळत असते, असं कोण म्हणतात, स्पेनोझाला सांगायचं असणार आहे. आता या दोघांमधील वेगवेगळेपणा जेव्हा आपण पाहतो, पण त्या दोन्ही प्रत्यक्षात परस्पराहूनही काही आहे भिन्न नसतात. त्या दोघांमधील संबंध अविभाज्य आहे. कारण व कार्य हे दोन्ही रूप एकाच वस्तूचे काय आहे, एकाच वस्तूपासून निर्माण झालेली हे कार्य असेल तर कारण असणारच आहे आणि ते एकच ईश्वर कारण म्हणून पाहिल्यास कर्ता जो दिसत आहे तोच स्वतः कार्याच्या स्वरूपात विशिष्ट वस्तूच्या व घटनांच्या रूपाने आपणास प्राप्त होत असतो आणि जणू एकच नाण्याच्या आपल्या दोन बाजू इथे पाहायला मिळत असते. तुम्ही हे नाही म्हणू शकत की ईश्वराने सृष्टी निर्माण केली की सृष्टीला ईश्वराने निर्माण केलेलं आहे असं तुम्ही म्हणू शकत नाही, कारण ते वेगवेगळे असते, भिन्न न असले तरी ते भिन्न नाही आहे, ते एकामध्येच एक असणार आहे. ज्या प्रकारे आपल्या एखादा कॉईन तुम्ही बघितलेला असणार आहे, एखादा कॉईन का सगळेच तुम्ही कॉईन बघितलेले असणार आहात, जसं त्याच्यामध्ये चित आणि पट ह्या दोन्ही काय आहे एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहे, त्याचप्रकारे स्पेनोझा म्हणतात की ईश्वराचे हे जी संकल्पना आहे त्याच्याच काय आहे एका नाण्याच्या दोन बाजू इथे आपल्याला पाहायला मिळत असते. कारण काय तर ईश्वराचं आपण आधार व कार्य स्वीकार इथे आपण आविष्कार मानतात. प्रत्यक्षात वस्तू एकच असते, पण तिच्याकडे दोन भिन्न दृष्टिकोनातून पाहिल्यास त्या वेगवेगळ्या रूपात आपणास काय ते प्रतीत होत असते. ईश्वराच्या या दोन रूपाचं एकमेकांपासून वेगळे समजणे म्हणजे एक प्रकारचे मिथ्या ज्ञान आपल्याला होत आहे असं समजायचं. जर तुम्ही म्हटलं की हे दोन्ही गोष्टी एकाच बाजूच्या नाही आहे, वेगवेगळ्या आहे, तर तुम्हाला मिथ्या ज्ञान होत आहे, खोटं ज्ञान होत आहे. आणि या दोघांमध्ये फरक केल्याने निसर्गातील वस्तूचे यथार्थ रूप आपणास कधीच होऊ शकत नाही. त्याचे स्वरूप समजण्यासाठी त्या सर्व एकाच द्रव्याचे आविष्कार आहे आणि इंद्रियांना निरीक्षणाने वरवर व उथळपणे वस्तू वेगवेगळ्या म्हणजे अलग अलग दिसतात, अशा त्या खऱ्या अर्थाने अलग नसतात, म्हणजे वेगवेगळ्या नसतात, तर त्या सखोल असते, सूक्ष्मपणे असते आणि बुद्धीच्या आधारे विचार केल्यास त्यांचे पृथक आणि वरवर दिसणारे हे फसवे रूप तुम्हाला पाहायला मिळते आणि त्याचेच आंतरिक व मूलभूत स्वरूप एकच असते असे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. म्हणजे जरूर हे वेगवेगळे रूप दिसत असले तरी ईश्वराचे तरी ते काय आहे एकच आहे. ज्या प्रकारे आपल्या नाण्याच्या कॉईनचा आपल्याला दोन्ही बाजू इथे पाहायला मिळत असते, त्या दोन्ही नाण्याच्या एकच कॉईन असते, नाण्याच्या बाजू जरी दोन असले तरी ते काय असते एकच असते. त्याप्रमाणे ते सखोली असते, सूक्ष्मही असते आणि त्याप्रमाणे बुद्धीच्या आधारावर त्याचा विचारही केला जात असतो आणि त्याला जे दिसत असते ते काय असते त्याच्यापासूनही वेगळे ते पाहायला मिळत असते आणि म्हणूनच ते स्वतःच्या कार्याच्या स्वरूपातही काय असे विशिष्ट इथे रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता वरील जेवढे तुम्ही विवेचन बघितलेलं असणार आहे त्याच्यामध्ये ईश्वर हाच एकमात्र परमद्रव्य आहे आणि संपूर्ण सृष्टी त्यातच त्याचीच अनिवार्य अभिव्यक्ती आहे. ते स्वतः अकारण असूनही सगळ्यांचे काय आहे? कारण मात्र असणार आहे. अकारण नाही तर कारण मात्र आहे आणि कारण असल्यावर कार्य हे घडूनच येणार आहे आणि स्वतः निराधार असूनही सगळ्यांचा ते काय आहे? आधार आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे ईश्वराला आपण निराधार म्हणत असतो, पण जेव्हा निराधार असून सुद्धा सगळ्यांना ते आधार देण्याचं जेव्हा काम करतात त्या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो की मग ईश्वराची सत्ता संपूर्ण विश्वापर्यंतच सीमित आहे की विश्वाच्या बाहेरही आहे? मग आपण जर विचार केला, प्रश्न जर विचारला तर विश्वातीतही त्यांची सत्ता आहे. सर्वप्रथम आहे म्हणावे की सृष्टीतील ईश्वराची अनिवार्य अभिव्यक्ती असल्याने ती ईश्वर रूपच आहे. म्हणजे एवढ्या प्रश्नातून जेव्हा आपण जात असतो, जेव्हा आपल्याला एवढे प्रश्न पडते तेव्हा आपल्याला वाटते की हे बाहेर आहे की आंतरिक आहे. त्याचं सर्वप्रथम आपल्याला सृष्टीच्या निर्मात्याची इथे संकल्पना येते की अनिवार्य अभिव्यक्ती पाहायला मिळते. ही ईश्वराचं काय रूप आहे, कार्यकारणाहून पृथक नाही आणि ते त्यांचे जे आधार आहे आधारानही ते काय आहे भिन्न राहणार नाही. आणि ईश्वराची किंवा सृष्टीची सत्ता ईश्वरापासून वेगळी नाही. ईश्वर आणि जगत यांचा कारण आणि कार्य जर आपण विधेयक जेव्हा बघत असतो किंवा अधिष्ठातानुसार त्याच्या पूर्ण रूपामध्ये जेव्हा आपण अभेद किंवा तादात्म्य जेव्हा पाहत असतो तर त्याच्यामध्ये स्पेनोझा संपूर्ण विश्वालाच ईश्वर रूप म्हणजे नॅचुरा नॅचुराटा इथे म्हटल्या गेलेलं आहे. म्हणजे मी जे विश्व बघत आहोत ते सगळंच काय आहे, ईश्वर रूप आहे. विश्वातील जेवढेही रूप तुम्हाला दिसत आहे संपूर्ण रूपाची तेव्हा गोष्ट केलेली आहे, ते सगळं संपूर्ण रूपच काय आहे, ईश्वर रूपी आहे. आणि ही जी सृष्टी दिसत आहे आपल्याला, या सृष्टीच्याही आवश्यक अभिव्यक्ती असल्या कारणाने ती सृष्टी स्वरूप किंवा ईश्वर स्वरूप आहे. आणि सृष्टीचा कणकणामध्येही ईश्वर निर्माण असल्याने ते ईश्वरमय आहे असे काय म्हणतात, ईश्वराचे विश्वात्मक रूप तुम्हाला पाहायला मिळते. ते म्हणतात की ईश्वर कुठे नाही आहे, कणाकणामध्ये व्याप्त आहे. तुम्हाला एखाद्या दगडामध्ये पण काय मिळणार आहे, ईश्वर मिळणार आहे. एखाद्या मातीच्या कणामध्ये ईश्वर मिळणार आहे. म्हणजे ईश्वराची संकल्पना जेव्हा स्पेनोझाने सांगितलेली आहे ते म्हणतात खरे मला मातीच्या कणाकणामध्ये इथे ईश्वर दिसत आहे, संपूर्ण विश्वामध्ये इथे ईश्वर दिसत आहे, विश्वाच्या रूपात्मकतेच्या नॅचुरा नॅचुराटामध्ये पण मला ईश्वर दिसत आहे. त्याप्रमाणे मी ईश्वराची इथे काय केलेली आहे, संकल्पना केलेली असणार आहे. आणि तसेच ईश्वर हा काय आहे, अनंत आहे, स्वयंभू आहे, स्वयंनिर्मित आहे, नित्य आहे. या सगळ्या गोष्टीच्या इथे तो सीमेच्या पलीकडेही आहे, त्याला कुठलीही सीमा नाही आणि ते सर्व विश्वरूप नसून विश्वातील सुद्धा आहे. कार्यकारणाची जेव्हा अभिव्यक्ती केली तर ते कारणरूप आहे, परंतु कारणाची सत्ता कार्याच्या अतीत सुद्धा आपण म्हणू की अतीतही सुधारणा झालेली असते आणि ईश्वर जगामध्ये हे अंतर्भूत आहे आणि जग ईश्वरामध्ये अंतर्भूत असते. तर जग आणि ईश्वर त्यांच्यात तादात्म्य संबंध इथे आपल्याला पाहायला मिळत असते. परंतु जगात अनंत ईश्वराची सीमा अथवा मर्यादा इथे पडत नाही. आणि कारण काय, तर ईश्वर काय आहे, असीम आहे आणि अमर्याद आहे, त्याला कुठल्याच प्रकारची सीमा लिमिटेशन इथे पाहायला मिळत आहे. सीमित नाही तर ते काय असीमित आहे, त्याला कुठल्याच प्रकारचं बंधन नाही आहे, कुठल्याच प्रकारचे लिमिटेशन नाही आहे. ईश्वर अनंत आहे आणि त्याचे काय आहे गुणसुद्धा अनंत असणार आहे. आलं? जेव्हा देवाचा सॉरी आपण ईश्वरच जेव्हा आपण म्हणत आहोत की तो अनंत आहे, स्वयंभू आहे, नित्य आहे, मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर गुणसुद्धा अनंतच असणार आहे. यावरून असे स्पष्ट होते की स्पेनोझा जेव्हा ईश्वराच्या विश्वांतर्गत आणि विश्वातील ह्या दोन्ही जेव्हा स्वीकार करत असतो तेव्हा आपल्या स्पेनोझाचा ईश्वर विश्वरूप आणि विश्वातील आहे, त्याचे हे ईश्वर विषयक विवेचन भगवद्गीतेतील आपल्याला ईश्वराच्या व्यक्त आणि अव्यक्त रूपाची इथे मिळत असते. आणि गीतेमध्ये सुद्धा ईश्वराचे दोन रूप इथे आपल्याला सांगितलेली असणार आहे. ओके, ती दोन रूपे कोणती आहे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा. ते म्हणतात की दोन रूपं जे आहे, ज्या प्रकारे आपल्याला स्पेनोझा इथे आपल्याला पाहायला मिळत आहे, त्यांनी ज्या प्रकारे आपल्या ईश्वराची संकल्पना सांगितलेली असणार आहे त्याचप्रमाणे आपल्या भगवद्गीतेमध्येही आपल्याला सांगितलेली असणार आहे. ठीक आहे. संपूर्ण जग ईश्वराचे वेगळे रूप आहे किंवा व्यक्त स्वरूप आहे, परंतु ईश्वर मात्र अनन्य आहे. ईश्वर हा विभागरहित आहे, आकाशाप्रमाणे काय आहे, परिपूर्ण आहे. आता विभागरहित, विभाग म्हटलं की त्याच्यामध्ये पार्ट आले, विभागरहित म्हटलं तर त्याच्यामध्ये पार्ट आले का? ठीक आहे, नाही आलं ना. ते म्हणतात की आकाशाप्रमाणे आहे. आकाशा म्हणजे आता बघा आपल्या डोळ्याने जेवढ्या ज्याप्रमाणे आपण आकाश बघतो, ठीक आहे, आकाश म्हणजे एखाद्या मुलाचं नाव नाही आहे, आहे मुलाचं नाव पण आकाश नाही आहे, तर आपण वरचं आकाश बघत आहोत, स्काय म्हणत आहोत. तर ते म्हणतात की जेवढ्या आपल्या डोळ्याने दिसत असते त्याप्रमाणे आपण ते सृष्टी बघत असतो, पण त्याच्याही पलीकडे आपण इथे आपण घर म्हणजे बाहेर गेल्याच्यानंतर ज्याप्रमाणे आपल्याला आकाश दिसत असते त्याच्यापेक्षाही दुसरीकडे जर बघितलं तर कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला स्काय दिसत असते, आकाश दिसत असते. त्याप्रमाणे माझा ईश्वर रूप मला इथे दिसत आहे. आणि संपूर्ण विश्वाच्या चराचरामध्ये हे जे भूतांमध्ये, आता भूत म्हटलं की ते भूत तो समजान, ठीक आहे, सर्व भूतांमध्ये विभागल्यासारखे आहे, प्रतीत होते. थोडक्यात असे म्हणता येईल की ज्याप्रमाणे महाकाश असे वास्तव्यात विभाग राहत आहे, परंतु भिन्न भिन्न घटकाच्या संबंधाने ते आपणास विभक्त प्रतीत इथे होत आहे. त्याचप्रमाणे ईश्वर अथवा परमात्मा वास्तव्यात विभागरहित आहे, तो आपणास पृथक पृथक सदृश वस्तूत प्रतीत होत असते, परंतु वास्तवात ही भिन्नता केवळ काय आहे, काल्पनिक मात्र आहे. आणि ही काल्पनिक मात्र असून सुद्धा वस्तुतः परमात्मा अथवा ईश्वर हाच एक आणि एक आहे अद्वितीय रूप इथे आपल्याला प्राप्त होत आहे. म्हणजे स्पेनोझाने ईश्वराची एवढी संकल्पना इथे सांगितलेली आहे. एक तत्ववादी असून सुद्धा स्पेनोझा ईश्वराला एवढी मान्यता देत आहे की ते म्हणतात की माझा जो ईश्वर आहे हा सगळ्यांपासून काय वेगळा आहे आणि वस्तुतः हा परमात्मा रूप आहे, परमात्माच्या रूपानुसार एक आहे, अद्वितीय आहे, असं कोण म्हणतात इथे आपल्याला स्पेनोझाने सांगितलेलं असणार आहे. इथे हा व्हिडिओ इथे संपलेला असणार आहे फ्रेंड्स. हा इथला चौथा व्हिडिओ होता. यानंतर व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला बाय बाय.